अजून एक प्रश्न आहे, तो म्हणजे आता जो वन्यजीव संरक्षण कायदा जो आहे त्याच्यामध्ये काही अंशी बदल करून बिबट्यासारख्या जंगली जनावरांचा आता जो काय शेतकऱ्यांना, सर्वसामान्य जनतेला त्रास व्हायला लागलेला आहे, त्याच्यावर खरं तर बिबट्यांची संख्या इतकी वाढलेली आहे की त्याची आता संतती नियमन करण्याची वेळ आलेली आहे. एकतर बिबट्याला आता जंगली का म्हणावं हाच प्रश्न आहे, कारण तो जंगलात कमी आणि शेतात जास्त दिसायला लागलेला आहे. त्याचा अधिवास बदललेला आहे. त्याला आता ऊस शेती किंवा शेतकऱ्यांची शेती आणि शेत आजूबाजूला त्याचं घर घर किंवा त्याचं एकूण वास्तव्य दिसतं आणि त्याच्यामध्ये लहान मुलांच्यावर सातत्यानं हल्ले व्हायला लागलेत. दिंडोरी तालुक्यात तर अगदी चार वर्षाच्या मुलीला आजोबाच्या हातातून हिसकावून बिबट्यांना नेलं. अशा घटना कोल्हापूर जिल्ह्यामध्येही घडतायत, म्हणजे महाराष्ट्रात सगळीकडेच होतात. आणि याचं एकमेव कारण बिबट्याची जीवनशैली बदललेली आहे. बिबट्या आता जंगलात रमत नाही, तो मानवी वस्तीच्या आजूबाजूला यायला लागलेला आहे. त्यामुळे वन्यजीव अधिनियमनामध्ये बदल करून बिबट्याच्या बाबतीत एकतर त्याचं संतती नियमन करावं किंवा पिंजरे लावून त्या हे जे बिबट्या ते ताब्यात घ्यावेत आणि सरकारनं त्याचं काय करायचं ते ठरवावं.